बालमित्रांनो, पान नंबर अठ्ठावन्न, धडा अठ्ठावीसावा, परिसर स्वच्छता. पहा, हे पहिलं चित्र काय दाखवत आहेत? या चित्रामध्ये काही मुलं दिसत आहेत, बरोबर? या चित्रामध्ये ही मुलं काय करत आहेत? पहा, ही मुलं कचरा गोळा करत आहेत आणि हा मुलगा काय करतोय? हा मुलगा कचरा कचरा कुंडीत टाकत आहे आणि हा त्यांचा अंगण, हा सगळा परिसर स्वच्छ करत करण्याचं काम सुरू आहे. आता या ठिकाणी काय दिसत आहे सांगा? पहा, ही मुलं काय करतायत? टाकीजवळ गेलेले आहेत आणि आपले हात स्वच्छ धुवून धुण्याचं काम करत आहेत. ही मुलगी काय करते? झाडांना पाणी घालण्याचं काम करत आहे. पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय समजतं? तर आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ ठेवायला हवा, नाहीतर काय होतील? कचऱ्यामुळे जंतू वाढतील आणि आपण लवकर आजारी पडू. आपल्या शाळेचाही परिसर आपल्याला स्वच्छ नीटनेटका ठेवायला हवा. तो स्वच्छ जर ठेवला नाही तर शाळेच्या आजूबाजूलाही जीवजंतू वाढतील आणि खूप आपण आजारी पडू. वेगवेगळे जंतू आपल्या शरीरात जातील. हात धुण्यासाठी असणारी जागा ही स्वच्छ असायला हवी. आपण शाळेमध्ये असणारी स्वयंपाकाची खोली, त्याबरोबर आप शाळेतले सगळे वर्ग, व्हरांडा, समोरची सगळं समोरचा भाग, शाळेच्या पाठीमागचा भाग, शाळा सर्व बाजूना स्वच्छ असायला हवी. आपल्या घराचाही समोरचा आजूबाजूचा भाग स्वच्छ असायला हवा. वस्तू जिथल्या तिथं नीटनेटक्या ठेवलेल्या असाव्यात आणि परिसराला उलट सुंदर करण्यासाठी प्रयत्न करावा, त्याला सुशोभित करावं. असं खूप छान पद्धतीचं संदेश या चित्रातून आपल्याला दिलेला आहे. हे चित्र आपल्याला स्वच्छता आणि नीटनेटकेपणा शिकवतो. परिसर स्वच्छता करायला शिका, कारण परिसर स्वच्छ ठेवणं हे सर्वांचं काम आहे, ते एकट्याचं काम नाही. आणि सर्वांनी मिळून परिसर स्वच्छ ठेवला तर सर्वांसाठी एक निरोगी वातावरण राहील, नाहीतर सगळीकडे जीवजंतू वाढतील आणि सगळ्यांनाच आजार, सगळेच आजारी पडतील. म्हणून सगळ्यांनी मिळून स्वच्छ राहण्याची राहण्याचा प्रयत्न करायला हवा. समजलं?